नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi corner या मराठी यूट्यूब चॅनलवरती. कधी तुम्ही विचार केला आहे का की अनेक ज्येष्ठ लोक रात्री 3 वाजता उठतात आणि मग त्यांना पुन्हा झोप लागत नाही? अशा वेळी तुम्ही अंधारात छताकडे पाहत पडून राहता. मनात विचार येतो, माझं शरीर बिघडलंय का, की डोक्यात काहीतरी गोंधळ चालू आहे? पण खरी गोष्ट अशी आहे की हे अगदी सामान्य आहे. यात काही बिघडतंय असं समजायचं काहीच कारण नाही. हे वय वाढतंय म्हणून होतंय असंही नेहमीच नाही आणि ही कुठलीही तरी सवय लागली असंही नाही. या व्हिडिओमध्ये आपण 5 महत्त्वाची कारणं समजून घेणार आहोत, जी वय वाढल्यानंतर रात्री 3च्या सुमारास जाग येण्यामागे असू शकतात आणि ही वेळ तुम्हाला तुमच्या शरीराकडून एक संदेश देत असते. ही कारणं केवळ झोपेशी संबंधित नाही, तर तुमच्या आरोग्याशी, शरीराच्या क्रियेसोबत आणि आयुष्यातल्या अनुभवांशी जोडलेली आहेत. आणि हा व्हिडिओ बघून कदाचित तुम्ही तुमच्या झोपेकडे पाहण्याची दृष्टीच बदलाल. ही कारणं वरवरची नाही, तर ती शरीराच्या क्रियावलीत, मनाच्या भावनांमध्ये आणि वयानुसार होणाऱ्या बदलांमध्ये खोलवर रुजलेली आहेत. आपण हार्मोनमध्ये होणारे बदल, झोपेच्या सवयी, आरोग्याच्या समस्या आणि भावनिक किंवा सामाजिक कारणं यावरही बोलणार आहोत, जी सायलंट पद्धतीने तुमच्या झोपेच्या मागे काम करत असतात. आणि हे सगळं आपण प्रामाणिकपणे आणि सन्मानाने समजून घेणार आहोत, कारण तुम्ही आजवर ज्या प्रकारे आयुष्य जगलात त्याचा मान राखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच जर कधी तुम्ही पहाटे 3 वाजता उठून विचार केला असेल की हे का होतंय, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथे मिळणारी माहिती तुम्हाला केवळ झोप सुधारण्यासाठी उपयोगी पडणार नाही, तर तुमचं शरीर ज्या टप्प्यातून जातंय त्याला समजून घेण्यासाठी आणि आदराने स्वीकारण्यासाठी सुद्धा मदत करेल. चला सुरुवात करूया. पहिलं कारण तर ते म्हणजे मेलाटोनिनचं कमी होणं. वय वाढल्यावर शरीरात मेलाटोनिन नावाचा झोप नियंत्रित करणारा एक हार्मोन कमी प्रमाणात तयार होऊ लागतो. मेलाटोनिन म्हणजे आपल्या शरीरातील नैसर्गिक आंतरिक घड्याळ, जे झोपायला आणि झोप कायम ठेवायला मदत करतं. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा मेलाटोनिन चांगल्या प्रमाणात तयार होतं आणि त्यामुळे गाढ सलग झोप लागते. पण वयानुसार त्याचं प्रमाण हळूहळू कमी होतं आणि त्यामुळे झोपेची खोली आणि सातत्य यावर परिणाम होतो. तुम्हाला अजूनही रात्री झोप लागते, विशेषतः दिवसभर थकल्यानंतर किंवा शांत संध्याकाळनंतर, पण पहाटे 2, 3 किंवा 4च्या सुमारास मेलाटोनिनचं प्रमाण इतकं घटलेलं असतं की शरीर हळूहळू जागं व्हायला लागतं. कधी जाग येते ती आवाजामुळे नाही, स्वप्नामुळे नाही, तर मेलाटोनिन पुरेसं नसल्याने मेंदू स्वतःच जागं होऊ लागतो. हे तुमचं काही चुकतंय म्हणून नाही होत आणि तुमचं शरीर बिघडलंय असंही नाही. हे फक्त शरीरातल्या नैसर्गिक बदलामुळे होतंय, जे वयानुसार होतात. यात अजून भर म्हणजे झोपताना आजूबाजूचं वातावरण, खिडकीबाहेरचा दिवा, टेबलावरचा झगमगणारं घड्याळ किंवा दाराखालून येणारा प्रकाश, हे सगळं मेलाटोनिनचं प्रमाण आणखी कमी करू शकतं. आणि वय वाढल्यावर शरीर अशा छोट्या गोष्टींसाठीही अधिक संवेदनशील होतं. त्यामुळे पहाटे 3 वाजता उठणं अधिकच त्रासदायक वाटतं. उदाहरणार्थ, विष्णू पाटील नावाचे 72 वर्षांचे गृहस्थ आहेत. त्यांना नेहमी गाढ झोप यायची, पण अलीकडे त्यांना दररोज 3:15 वाजता जाग येते. कोणतीही चिंता नाही, काही त्रास नाही, तरीसुद्धा ते पूर्णपणे जागे होतात, जणू काही दिवस सुरू झालाय. पण जेव्हा त्यांना हे समजलं की ही काही चूक नाही, तर मेलाटोनिनचं प्रमाण कमी झाल्यानं असं होतंय, तेव्हा त्यांनी स्वतःला दोष देणं थांबवलं आणि काही सवयी बदलल्या. आता ते झोपताना खोलीत पूर्ण अंधार ठेवतात, झोपण्याआधी मोबाईल किंवा TV वापरत नाही आणि संध्याकाळी थोडं चालायला जातात. यामुळे त्यांच्या शरीराला असा स्पष्ट संकेत मिळतो की अजून रात्रच आहे आणि जरी ते अजूनही लवकर उठतात तरी आता त्यांना त्या जागेमागचं कारण समजतं आणि ते शांतपणे स्वीकारता येतं. कधी कधी काही लोक शरीराशी लढण्याऐवजी त्याच्या लयीत चालायला शिकतात आणि हे समजणं खरंच आयुष्याला नवी दिशा देऊ शकतं. जेव्हा तुम्हाला हे उमगतं की पहाटे उठणं ही तुमची चूक नाही, तर शरीरात होणाऱ्या नैसर्गिक रासायनिक बदलामुळे असं होतंय, तेव्हा तुम्ही स्वतःवर राग न काढता झोप सुधारण्याचे योग्य उपाय करू लागता. हीच खरी जागरूकतेची ताकद असते. ती मनातल्या त्रासाला समजुतीत रूपांतरित करते आणि रात्री स्वतःची काळजी कशी घ्यावी यासाठी अधिक शहाणपणाने विचार करायला शिकवते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे झोपेचं नैसर्गिक वेळापत्रक बदलणं. वयानुसार शरीराच्या आतल्या घड्याळात बदल होतो, ज्याला ॲडव्हान्स स्लीप फेज म्हणतात. वय वाढत गेलं की आपल्या झोप जागेपणाच्या वेळा पुढे सरकायला लागतात. म्हणजे संध्याकाळी लवकर झोप लागते आणि सकाळी लवकर जाग येते. तुम्ही कधी असंही अनुभवलं असेल की रात्री उशिराची सिनेमा पाहताना तुम्हाला डुलकी लागते किंवा गजर न लावता सुद्धा तुम्ही पहाटेच उठता, अगदी अशा दिवशीसुद्धा जेव्हा अजून झोपायची इच्छा असते. हा बदल फक्त सवयीचा नसतो, तो शरीराच्या जैविक रचनेशी निगडीत असतो. तरुणपणी आपली झोप सूर्याच्या वेळांशी जुळलेली असते. उशिरा झोपणं आणि उशिरा उठणं. मग जसं जसं वय वाढतं तसं तसं आपलं हे वेळापत्रक पुढे सरकतं. तुम्ही अजाणतेपणातच रात्री 9 वाजता किंवा कधी कधी त्याही आधी झोपायला जाता. त्यामुळे 3 वाजेपर्यंत शरीराची विश्रांती पूर्ण झाल्यासारखी वाटते आणि त्यामुळे अशा वेळेला तुम्ही पूर्णपणे जागे होता. या जागेपणाचा अर्थ असा नाही की काही बिघडलंय, फक्त तुमचं शरीर आता वेगळ्या गतीनं चाललंय. आता हे अगदी एखाद्या घड्याळासारखं आहे जे हळूहळू पुढे सरकतंय, ऋतूनुसार थोडं थोडं बदलतंय आणि हे काही वाईट नाही. पण जर तुमचं कुटुंब, घरचं वातावरण किंवा तुमच्या वैयक्तिक सवयी या नव्या वेळापत्रकाशी जुळत नसतील तर ते खटकू शकतं. या बदलामागे एक शांत भावनिक बाजूही असते. अनेक वृद्ध व्यक्ती अधिक वेळ शांत घरात एकटेपणात राहतात. ही शांतता शरीराला दिवस लवकर संपवायचे संकेत देऊ लागते, कारण पूर्वी जेवढा दिवस गोंगाटात कामधंद्यात गेला असायचा तेवढा आता नसतं आणि त्यामुळे झोपही लवकर लागते.
जर तुम्ही आता पूर्ण वेळ नोकरी करत नसाल किंवा दिवसभराचं ठरलेलं वेळापत्रक नसेल, जसं की मीटिंग, प्रवास किंवा सामाजिक कार्यक्रम, तर ही गती अजूनही वेगाने पुढे सरकते. बाहेरून मिळणारे वेळेचे संकेत थांबतात आणि मग शरीराचं आतलं घड्याळ अधिक स्पष्ट काम करतं. अण्णासाहेब देशपांडे नावाचे एक 68 वर्षांचे निवृत्त गृहस्थ आहेत. ते संध्याकाळी 5:30च्या सुमारास जेवतात आणि नंतर TV बघतात. साधारण 9 वाजेपर्यंत त्यांना झोप लागते आणि पहाटे 3 वाजता ते आपोआप जागे होतात. त्यांना काही त्रास नाही, चिंता नाही, पण तरीही ते पूर्णपणे जागे होतात. सुरुवातीला त्यांना वाटायचं की ही झोपेची समस्या आहे, पण ॲडव्हान्स स्लीप फेज म्हणजे काय हे समजल्यावर त्यांना लक्षात आलं की त्यांची झोप बिघडलेली नाही, ती फक्त एका नव्या वेळापत्रकाशी जुळलेली आहे. मग त्यांनी आपली संध्याकाळ थोडी बदलली. हलक्याशा प्रकाशात पुस्तक वाचणं सुरू केलं, जेवणानंतर थोडं चालायला लागले आणि झोपण्याआधी कधी मुलीशी फोनवर थोडं बोलायला लागले. या लहान पण अर्थपूर्ण सवयीमुळे त्यांची झोप थोडी पुढे गेली आणि त्यामुळे त्यांना उठायची वेळही थोडी पुढे ढकलता आली. परिणाम काय झाला तर आता त्यांना रात्री 3 वाजता जाग येणं कमी झालं आणि त्यांच्या झोपेचा आणि रोजच्या आयुष्याचा अधिक चांगला समतोल निर्माण झाला. झोपेच्या चक्रात असा बदल अनेक ज्येष्ठ लोक अनुभवतात, पण याबद्दल फारसे कुणी बोलत नाही. हे समजलं की यात काही बिघडलेलं नाही, तर एक नैसर्गिक गोष्ट घडते. यामुळे मनातला गोंधळ कमी होतो आणि शरीराशी संघर्ष न करता त्याच्याशी जुळवून घेण्याची एक समजूतदार आणि शांत वाट सापडते. म्हणून जर तुम्हालाही रात्री 3च्या सुमारास जाग येते आणि वाटतं की झोप पूर्ण झाली आहे, तर शक्यता आहे की तुमचं शरीर आता फक्त थोडं लवकरच वेळापत्रक स्वीकारायला लागले. आणि एकदा हे समजलं की तुम्ही तुमच्या सवयीमध्ये असे बदल करू शकता जे शरीर आणि मन दोघांनाही शांत झोप मिळवायला मदत करतील. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि हे मुद्दे उपयुक्त वाटत असतील तर खाली नंबर 2 असं कमेंट टाका, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही इथे आहात. आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि सूचना मिळवण्यासाठी घंटा चालू ठेवा. तुमचा पाठिंबा आम्हाला अधिक चांगला आणि उपयोगी कंटेंट बनवायला मदत करतो. चला आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया. तिसरं कारण, शारीरिक त्रास किंवा आरोग्याशी संबंधित अडथळे. रात्री 3 वाजता जाग येण्यामागचं एक सामान्य कारण म्हणजे शरीरातील एखाद्या त्रासाचं किंवा छुप्या आरोग्य समस्येचं संकेत देणं, जे विशेषतः रात्रीच्या शांत वेळेत अधिक जाणवतं. वयानुसार अशा सूक्ष्म पण सतत होणाऱ्या त्रासांचं प्रमाण वाढत जातं. ते फार मोठे वाटत नाही, पण झोपेमध्ये व्यत्यय आणायला पुरेसे आहेत. उदाहरणार्थ सांधेदुखी, पाठीत कळ, एका स्थितीत खूप वेळ झोपल्यामुळे होणारा अस्वस्थपणा किंवा लघवीला सतत लागणं अशा गोष्टी झोपेतून जागा करतात. झोपताना काहीच वाटत नाही, पण काही तासांनी शरीरात जडपणा येतो आणि जाग येते. काही लोकांना रात्री ॲसिडिटीचा त्रास होतो, विशेषतः उशिरा जेवल्यावर किंवा जेवल्यावर लगेच झोपल्यास. अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टी, जसं की तोंड कोरडं राहणं किंवा पायात गोळे येणं किंवा खोलीचं तापमान थोडंसं बदलणं. यामुळेही पहाटेची झोप उडते, कारण त्यावेळी शरीर फारच संवेदनशील झालेलं असतं. अनेक वृद्ध पुरुषांना रात्री 3च्या सुमारास उठण्याचं सर्वसामान्य कारण म्हणजे लघवीसाठी जाग येणं. वयानुसार मूत्राशयाची लवचिकता कमी होते आणि लघवीची भावना लवकर व अधिक वेळा येते. दिवसा ही गरज फारशी जाणवत नाही, कारण तुम्ही कामात गुंतलेले असता. पण रात्री अंधारात आणि शांततेत ती भावना अधिक तीव्र होते आणि एकदा उठून बाथरूमपर्यंत गेलं की शरीर झोपेच्या गाढ अवस्थेतून थेट हलक्याशा जागेपणाच्या स्थितीत येतं आणि पुन्हा झोपणं कठीण होऊन बसतं. यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे औषध. अनेक ज्येष्ठ नागरिक रोज रक्तदाब, हृदयविकार किंवा वेदनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही औषधं घेतात. पण या औषधांना काही बाजूच्या प्रतिक्रिया असतात, जसं की वारंवार लघवी लागणं, शरीराचं तापमान बदलणं किंवा प्रकाश व आवाजाविषयी अधिक संवेदनशीलता निर्माण होणं. आणि या सगळ्याचा झोपेवर परिणाम होतो. बऱ्याच वेळा स्वतःलाही हे जाणवत नाही, जोपर्यंत कोणी लक्षात आणून देत नाही किंवा तुम्ही स्वतः बारकाईने निरीक्षण करत नाही. उदाहरणार्थ, सुशीला वळसे नावाची एक 76 वर्षांची महिला आहे. ती हलक्या झोपेसाठी ओळखली जायची, पण गेल्या वर्षभरात तिला रोज पहाटे 3:30 वाजता जाग यायला लागली. तिला वाटायचं की हे वयानुसार स्वाभाविकच आहे. पण जेव्हा तिने डॉक्टरांचा सल्ला घेतला तेव्हा लक्षात आलं की तिच्या एका औषधामुळे शरीरातील पाणी कमी होऊ लागलं होतं आणि त्यामुळे तिला रात्री वारंवार बाथरूमला जावं लागत होतं. डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने तिने औषध घेण्याची वेळ थोडी बदलली, काही सवयींमध्ये सुधारणा केली आणि आता तिला फार कमी वेळा जाग येते आणि जाग आलीच तरी पुन्हा सहज झोप लागते. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. रात्री अशा पद्धतीने जाग येणं म्हणजे तुमचं शरीर बिघडतंय असं नाही. उलट हे लक्षण असतं की तुमचं शरीर अजूनही नीट काम करतंय. ते तुम्हाला सतर्क करतंय, काहीतरी सांगतंय आणि स्वतःला परिस्थितीनुसार जुळवून घेतंय. हे छोटे संकेत खूप काही सांगू शकतात. ते तुम्हाला तुमचं आरोग्य नीट सांभाळायला, योग्य निर्णय घ्यायला आणि स्वतःच्या शरीरावर अधिक विश्वास ठेवायला मदत करतात. रात्री 3 वाजता जाग येणं त्रासदायक वाटू शकतं, पण अनेकदा ते तुमच्या शरीराकडून शांतपणे मिळालेली एक साथ असते. थोडं थांबून स्वतःकडे बघा आणि असे छोटे छोटे बदल करा जे तुमचं आरोग्य आणि झोप सुधारू शकतात. चौथं कारण, तुमच्या जीवनशैलीतल्या सवयी जे झोपेच्या वेळा बदलतात. रात्री 3 वाजता जाग येण्यामागे एक मोठं पण अनेकदा दुर्लक्षित केलं जाणारं कारण म्हणजे आपल्या रोजच्या सवयी. लहान वाटणाऱ्या गोष्टी, पण ज्या हळूहळू आपल्या शरीराच्या आतल्या घड्याळावर परिणाम करतात. अनेक वृद्ध लोक लवकर जेवायला लागतात, संध्याकाळी लवकर विश्रांती घेतात आणि दिवसभर थोडी शारीरिक हालचाल करत असतात. या सगळ्या सवयी मिळून शरीराला वाटायला लागतं की रात्र झाली आणि मग झोप लवकर लागते. पण यामुळेच मग जाग येण्याची वेळही लवकर होते. विशेषतः निवृत्तीनंतर जेव्हा दिवस अधिक शांत आणि सैलसर असतो, तेव्हा शरीराला पूर्वीसारखी बाहेरून मिळणारी वेळेची चिन्ह मिळेनाशी होतात, जसं कामावर जाणं, खरेदी करणं किंवा घरात कामधंद्यात गुंतलेलं असणं.
हे सगळं कमी झालं की झोप जागेपणाचा नैसर्गिक क्रम हळूहळू पुढे ढकलला जातो. संध्याकाळी मंद प्रकाशात बसणं, फार काही न करता निवांत वेळ घालवणं, यामुळे मेंदू मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी गरजेचं हार्मोन लवकर तयार करतो. तुमचं लक्षही जात नाही आणि 9 वाजायच्या आतच तुमचं शरीर झोपेच्या तयारीला लागतं. आणि एकदा झोप लागली की शरीराची विश्रांतीसुद्धा लवकर पूर्ण होते आणि मग पहाटे 3 वाजता डोळे उघडतात, जेव्हा बाहेर अजूनही गडद अंधार असतो. यात एक छोटा पण महत्त्वाचा मुद्दा आहे, जेवण आणि झोप यांच्यातील संबंध. लवकर जेवण करणं आरोग्यासाठी चांगलं असलं तरी झोपण्याआधी काही हलकं खाल्लं नसेल तर रात्री साखरेचं प्रमाण थोडं खाली जाऊ शकतं. यामुळे खूप भूक लागली असं वाटत नाही, पण शरीर तितकं आरामातही राहत नाही आणि ते झोपेतून जागं करू शकतं. तसंच अगदी दुपारी घेतलेलं कॅफीनसुद्धा वय वाढल्यानंतर शरीरात अधिक वेळ टिकून राहतं, कारण वयासोबत पचनक्रिया मंदावते. त्यामुळे कॅफीन शरीरात राहून झोप हलकी करते आणि जरा जरी काही खंड झाला तरी लगेच जाग येते. वसंतराव नावाचे एक 74 वर्षांचे निवृत्त गृहस्थ बघा. त्यांचं वेळापत्रक बदलल्याचं त्यालाही आधी लक्षात आलं नव्हतं. दिवस निवांत जात होते आणि संध्याकाळ अजून निवांत. ते साधारण 5 वाजता जेवायचे. संध्याकाळच्या बातम्या पाहता पाहता डुलकी लागायची आणि बहुतांश वेळा 9 वाजण्याआधी झोपायला जायचे. त्यांच्या लक्षातही न येता त्यांचं झोपेचं वेळापत्रक पूर्णपणे पुढे सरकलं. काही दिवसांनी त्यांना लक्षात आलं की ते दररोज पहाटे 3 वाजता त्यांना जाग येते आणि त्यांना समजत नव्हतं की अजून पक्ष्यांनी किलबिल सुरू केलीही नाही तरी मी का पूर्णपणे जागा आहे. मग त्यांनी थोडा विचार केला आणि काही लहान पण उपयोगी बदल केले. दुपारी थोडं फिरायला लागले, संध्याकाळी अधिक उजेडात पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि जेवल्यानंतर लगेच झोपणं थांबवलं. या सवयीमुळे त्यांची झोप थोडी पुढे सरकली आणि शरीराचं वेळापत्रकही त्यांच्या इच्छेप्रमाणे जुळायला लागलं. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपण किती वेळा आपल्या रोजच्या सवयींची ताकद दुर्लक्ष करतो. आपल्या शरीराला एक ठराविक लय आवडते, रोजची दिनचर्या, ठरलेली वेळ, जे आपल्या मेंदूला सांगतात की आता विश्रांती घ्यायची आणि आता उठायचं. पण जेव्हा हे सिग्नल कमी होतात किंवा बदलतात तेव्हा आपलं आतलं घड्याळ गोंधळायला लागतं. त्यामुळे कधी झोप लवकर लागते, कधी झोप तुटक होते. पण हे लक्षात आलं की आपण थोडेसे समजूतदार बदल केले तर पुन्हा झोपेचं चक्र त्या गाढ, शांत आणि ताजेतवाने झोपेच्या दिशेने वळू शकतं. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमचं मन या गोष्टींशी जोडतंय तर खाली माहिती उपयुक्त आहे असे लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही इथे आहात. आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सूचना मिळवण्यासाठी घंटा चालू ठेवा. तुमचा पाठिंबा आम्हाला असेच दर्जेदार, उपयुक्त आणि मनाला भिडवणारे व्हिडिओ बनवायला मदत करते. चला आता पुढे जाऊया. पाचवं कारण, भावनिक आणि मानसिक अस्वस्थता. कधी कधी रात्री 3 वाजता जाग येते ते फक्त शरीरामुळे नाही तर मनातल्या हालचालीमुळे होतं. वय वाढलं की मनात जे भावना दडलेल्या असतात त्या जेव्हा दिवसाच्या गडबडीत मागे पडतात, त्या रात्रीच्या शांत वेळेत हळूहळू वर यायला लागतात. जग शांत असतं, कोणतीही बडबड नसते आणि अशा वेळी मनातल्या बोललेल्या चिंता, खंत, आठवणी हळूच डोकं वर काढतात. तेव्हा आपण जागे असतो, कोणत्याही आवाजामुळे नाही, कोणत्याही वेदनेमुळे नाही, पण फक्त मनाचं एखादं जुनं पान उघडत असतं. काही जुने विचार, काही न मिटलेले क्षण, तसेच कधी कुणाला न सांगितलेल्या भावना, हे सगळं मन शोधतंय असं वाटतं. ही अस्वस्थता तरुणपणातल्या चिंतासारखी जोरात नसते. ती मृदू असते, खोल अंतर्मुख करणारी. जणू मनाच्या खोल तळाशी काही हलतंय, पण त्याला नेमकं काय म्हणायचंय हे कळत नाही. जेव्हा आपलं मन बाहेरच्या जगात गुंतलेलं नसतं, तेव्हा ते मागे वळून बघायला लागतं, जुन्या नात्यांकडे, काही निर्णयांकडे, काही गमावलेल्या क्षणांकडे. आणि जेव्हा शरीरही कामापासून मोकळं असतं, तेव्हा हे विचार मनात अधिक स्पष्ट उमटतात. हेही खरं आहे की एकटेपण यात मोठी भूमिका बजावतो. वय वाढलं की आपलं सामाजिक वर्तुळ हळूहळू लहान होतं. मुलं दूर जातात, मित्र आपल्याला आयुष्यात व्यस्त होतात आणि आपली दिनचर्याही बदलते. दिवसा थोडीफार माणसं भेटतात, थोडं काही करायला असतं, पण रात्री मात्र सगळं शांत आणि त्या शांततेत मनातली पोकळी अधिक जाणवायला लागते. कधी कधी हे एकटेपण फार जडही वाटत नाही. फक्त कुणाशी तरी बोलावंसं वाटतं किंवा घरात एकटं असताना कुणाची तरी आठवण हलकासा कळ देऊन जाते. लता साळुंके नावाची 80 वर्षांची विधवा बघा. दिवसभर ती आपली बाग सजवते, नातवंडाशी फोनवर बोलते, आवडते TV कार्यक्रम बघते, म्हणजे स्वतःला व्यस्त ठेवते. पण पहाटे 3 वाजता ती जागी होते आणि मन तिच्या पतीसोबतच्या जुन्या आठवणीत हरवतं किंवा त्या काळजीत ज्या तिने दिवसभर मनात लपवून ठेवल्या होत्या. सुरुवातीला तिला वाटलं की तिची झोपच बिघडली आहे, पण हळूहळू तिच्या लक्षात आलं की ही जाग येणं ही झोपेची अडचण नव्हती, ते तिच्या मनाचं, तिच्या हृदयाचं बोलणं होतं. मग तिने छोटे बदल केले. पलंगाशेजारी एक छोटी वही ठेवली. तेव्हा ती जागी होती तेव्हा जे मनात असेल ते लिहून ठेवते. काही मोठं नाही, फक्त खरं खुरं. तिने एक सुंदर सवय लावली, मंद संगीत ऐकणं किंवा कोणाला छोटी चिठ्ठी लिहिणं. या छोट्या सवयीने तिच्या भावना बोलक्या झाल्या, मन हलकं झालं आणि तिला पुन्हा शांत झोप लागायला लागली. कारण खरी गोष्ट ही आहे, माणसाचं मन आणि हृदय कोणत्याही घड्याळात बसत नाही. त्याला जे आठवायचं असतं ते तेच आठवतं, जे विचारायचं असतं ते तेच विचारतं. आणि हे सगळं कधी कधी रात्री 3 वाजता घडतं. जेव्हा आजूबाजूला सगळं अगदी शांत असतं, तेव्हा मन मात्र खूप काही बोलत असतं. आणि ही काही कमकुवतपणाची खूण नाही, ही तुमच्या आतल्या खोल विचारांची, जाणीवेची ओळख आहे. जर तुम्ही कधी रात्री जागे होऊन विचार करत बसला असाल, तर कदाचित तुमचं मन एखादी शहाणीव तुमच्यासमोर ठेवण्याच्या प्रतीक्षेत असेल.
कारण तुम्ही आयुष्यात अनेक सुंदर क्षण अनुभवले आहेत आणि तितकेच काही दुःख प्रसंगही झेललेले आहेत. हे सगळे अनुभव फक्त आठवणी नाहीत, तर तेच तुमचं खरं आयुष्य घडवतात. म्हणून अशा वेळेला जाग येणं म्हणजे काहीतरी बिघडलंय असं न समजता त्याकडे थोडं कुतूहलाने, प्रेमाने बघा. विचार करा, तुमचं मन तुम्हाला काय सांगतंय? तुमच्यातली कोणती भावना अशी आहे जिचा आवाज अजून ऐकला गेलेला नाही, किंवा तुमच्यातला कोणता भाग असा आहे ज्याला अंधारातही थोडं सामंजस्य, थोडी माया हवी आहे? कारण कधी कधी खरी विश्रांती ही या क्षणांकडे दुर्लक्ष करून मिळत नाही, तर त्यांचा सन्मान करून त्यांना आपुलकीने सामोरं गेलं की मिळते. आणि असं केल्यावर केवळ झोपच सुधारत नाही, तर स्वतःबद्दलचं तुमचं आकलनही अधिक खोल आणि समृद्ध होतं, विशेषतः आयुष्याच्या या टप्प्यावर. आता या व्हिडिओचा शेवट करताना एक क्षण थांबा. तुम्ही काय ऐकलं, काय शिकलात यावर शांतपणे विचार करा. तुमच्याशी सगळ्यात जास्त काय जोडून गेलं? तुमचं अंतर्गत घड्याळ हळूहळू बदलतंय हे की तुमच्या शरीरातील हलके आरोग्यदायक बदल, की त्या भावना ज्या फक्त रात्रीच्या निवांततेत स्पष्ट होतात? या 5 कारणांनी आपल्या पहाटेच्या जागेमागे अनेक नवीन दृष्टिकोन दिले आणि त्यातल्या एकाही गोष्टी तुमचं काही बिघडलंय असं सांगितलेलं नाही. उलट त्या सगळ्या गोष्टी सांगतात की तुमचं मन आणि शरीर अजूनही जगतंय, प्रतिसाद देतंय, शिकतंय आणि बदलाला सामोरं जातंय. या पहाटेच्या शांततेत शरीर काय सांगतंय हे समजून घेण्यात एक वेगळीच ताकद आहे. त्यामुळे रात्री 3 वाजता उठणं ही एक अडचण वाटेनाशी होते आणि त्याऐवजी हे असे छोटेसे संकेत वाटायला लागतात जे सांगतात की आपल्या मनाकडे, सवयींकडे आणि गरजांकडे थोडं अधिक लक्ष द्या. तुम्ही एकटे नाही आहात आणि तुम्ही हे जाणून घेणारे एकटेही नाही. पण एकदा हे समजून घेतल्यावर त्यातून तुमच्यात एक नवं बळ येतं आणि त्या बळातूनच तुम्ही काही छोटे पूर्ण अर्थपूर्ण बदल करू शकता, जे तुम्हाला झोप चांगली घेता येण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी आणि तुमच्या आयुष्याच्या लयीत भर सामावण्यासाठी मदत करतील. जर या 5 कारणांमध्ये तुम्हाला स्वतःचं काही प्रतिबिंब दिसलं असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही फक्त वृद्ध होत नाही आहात, तुम्ही बदलत आहात, समृद्ध होत आहात आणि या बदलातच एक सुंदर संधी आहे जाणीवपूर्वक विश्रांती घेण्याची, स्वतःकडे थोडं अधिक प्रेमाने बघण्याची आणि प्रत्येक सकाळाला अधिक शहाणपणाने, शांततेने सामोरे जाण्याची. तुमचा अमूल्य वेळ आमच्यासोबत घालवल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आम्हाला तुमचं ऐकायला खरंच खूप आवडेल. खाली कमेंटमध्ये एक गोष्ट लिहा जी तुम्ही आज नव्याने शिकलात आणि ती तुम्ही तुमच्या आयुष्यात कशी वापरणार आहात. तुमचे विचार आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत, त्यामुळे अजिबात संकोच करू नका. व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, कारण की तुमचा पाठिंबा आम्हाला असेच दर्जेदार व्हिडिओ बनवण्यासाठी मदत करतो. भेटूया परत पुढच्या अशाच दर्जेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.